हा म्हणजे खेळ म्हणजे शंकरपटाचा हा शेतकरी राजा बळीराजा जो वर्षभर जो कष्ट करतो त्याच्या मनोरंजनाचा आणि त्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण की त्याचं सगळं काही बैलावर त्या शेतकऱ्याचं अवलंबून असतं आणि त्या असणाऱ्या बैलांची व्यवस्थित निगा करून त्यांची चांगली सायसोय करून त्यांना शर्यतीला पळवणं हा त्या बळीराजाचा अशा प्रकारचा छंद आहे. त्याचप्रमाणे या असणाऱ्या खेळासाठी हिंगोली असेल, वाशिम असेल, जवळपास आपल्या पूर्ण मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही ठिकाणातून यवतमाळ वगैरे या सर्व ठिकाणाहून बैल या शर्यतीसाठी या ठिकाणी आमच्या इथे येतात. आणि जवळपास आम्ही शिवपुरीला यात्रा ही पहिले खूप पूर्वीपासून भरायची, पंचवीस तीस वर्षाचा त्याला त्या ठिकाणी असणारा आधार होता, पण तिथं जागा नसल्यामुळं आता या ठिकाणी शंकरपटाचा खेळ हा गेल्या वर्षीपासून टाकळगावमध्ये या ठिकाणी आम्ही भरवत आहोत.
अ, किती बैलजोड्यांनी या शर्यतीमध्ये सहभाग नोंदवला आहे आणि बक्षिसाचं नियोजन काय आहे?
बक्षीस या शर्यतीमध्ये बावीस क्रमांक ठेवलेले आहेत, म्हणजे बावीस विजेत्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर सन्मानचिन्हसुद्धा या बैलगाडा शर्यतीमध्ये ज्यांचे बैल विजयी होतील त्यांना सन्मानचिन्हसुद्धा देणार आहोत. आणि या ठिकाणी बावीस बक्षिसांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी आमच्या जवळपासचे जे आता समजा डॉक्टर ख्यातमवार साहेब असतील, आमचे नामांकित वसमतचे उद्योजक म्हणून डी जे पाटील आहेत किंवा गावातले ज्येष्ठ नागरिक बरेचसे आहेत, या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी यांनी त्यांनी आम्हाला भरपूर अशा प्रकारचा या शर्यतीसाठी सहकार्य केलेलं आहे. बावीस बक्षिसं हे बावीस जणांकडून या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत.
श्री महारुद्र यात्रेनिमित्त टाकळगाव येथे गेल्या वर्षीपासून शंकरपटाचं आयोजन केलेलं आहे. तरी आतापर्यंत द बारा जोड्या सुटलेल्या आहेत आजच्या दिवसात. आणि भव्य असं बक्षीस वितरण आहे, संध्याकाळी सात वाजता होईल. सात वाजेपर्यंत बैलजोड्या सुटल्या जातील आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे बैलगाड्यांचा. आणि तसेच बैलजोड्याचे मालक बी चांगले आहेत सध्या.
बरं, कुठून कुठून बैलजोड्या आलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या शहरात?
गंगाखेड, वाशिम, नांदेड, कुठं यवतमाळ, कळमनुरी अशा खूप लांब लांबून बैलजोड्या आलेल्या आहेत आणि नामांकित जोड्या आहेत सध्या.
बरं, बक्षिसाचं नियोजन काय आहे?
बक्षिसाचं नियोजन पर प्रथम बक्षीस एकवीस हजार आहे, द्वितीय बक्षीस पंधरा पंधरा हजार आहे, तसेच बावीस बक्षीस आहेत असे. आणि तसेच सोळा तारीख उद्या आमच्या गावात कुस्त्याचं निमित्त नियोजन केलेलं आहे. कुस्त्या बी असं खूप नामांकित अशी कुस्तीपट्टू येणार आहेत पैलवान.
बरं, आता हे शंकरपटाचं नियोजन किती वर्षापासून केलं जातं तुमच्या?
हे दुसरं वर्ष आहे आमचं.
बरं.
हे कमीत कमी आज जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झालं या व्यवसायामध्ये आहे. कमीत कमी आता आमचं गाव इथून पंचवीस किलोमीटर, पंचवीस ते चाळीस किलोमीटर असेल का मला, चाळीस किलोमीटर आहे. चाळीस किलोमीटर आम्ही आलो. पूर्णा तालुका आहे, गाव माटेगाव आहे, जिल्हा परभणी, इथून आलेले आहे.
बरं, या बैलगाड्या शर्यतीमध्ये कधीपासून अ, सहभाग नोंदवता तुम्ही? काय उत्पन्न मिळतं या बैलजोडीतून?
उत्पन्न काहीच नाही, फक्त शोक म्हणून नाही.
बरं.
उत्पन्न काहीच नाही याच्यात. खाली शोक म्हणून नाही.
हां.
बैल आहेत चांगले, समजा व्यवसाय करतो, चार जनावर राहावं या हेतून शंकरपटाचा नाद आहे.
बरं. हं. काय संगोपन करता बैलांचं, कशा प्रकारे संगोपन करता?
याला दूध पाजिणं, पीठ चारणं, काय कोणी बदाम चारते, त्याच्यामध्ये बकळ आणि प्रकार आहेत ना.
हं. काय नाव आहेत बैलाचे?
या बैलाचं नाव ते जे आहे मागल्याचं, याचं नाव लकी म्हणून ठेवलेलं, लकी.
हं. बर, लक्की म्हणजे नशीबवान.
नशीबवान.
बर, मग तुम्ही नशीबवान आहात का आज अ, बैलजोडी शर्यत आहे?
आम्ही नशीबवान आहेत ना. आता सध्या पाहिजे दुसराच आहे आमचा इथं, दुसरा नंबर आहे सध्या पाहिजे.
बर. बर बर.
हां, सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट.
बर, ठीक.